रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा अद्यापही सुटलेला नाही. त्यामुळे भरत गोगावले आणि मंत्री अदिती तटकरे यांच्यातील संघर्ष कायम असल्याचं चित्र दिसून येतंय. आता एक मे महाराष्ट्र दिनाला होणाऱ्या ध्वजारोहणाचा मान देखील अदिती तटकरे यांना मिळाल्यानं शिंदेंचे आमदार Mahendra Dalvi चांगलेच संतापलेत. ध्वजारोहणाचा मान अदिती तटकरे यांना मिळाल्याचा संताप व्यक्त करत त्यांनी या निर्णयाचा निषेध केलाय. आमच्या उठावाचा त्यांना कदाचित विसर पडलाय का? आमचा रायगड पॅटर्न उठाव संपूर्ण महाराष्ट्रानं अनुभवलाय. त्यामुळे मी रायगडच्या मुख्यालयातील आमदार असल्यानं मंत्री अदिती तटकरे यांना रायगडच्या पालकमंत्री पदावर स्थगिती असताना सुद्धा असा अधिकार शासनानं देऊ नये असा इशारा सुद्धा त्यांनी प्रशासनाला दिलाय. रायगडमध्ये आमचे सेनेचे तीन आमदार असताना जनतेनं आम्हाला दिलेला जनाधार हा आमचा हक्क आहे. मात्र तसं असताना सुद्धा हा घेण्यात आलेला निर्णय चुकीचा असून याचा मी निषेध करतो, असा राग त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. सुनील तटकरे यांनी खरं तर आमच्यासाठी मोठं मन करायला हवं होतं. त्यांनी रायगड जिल्ह्याला ज्यांनी खऱ्या अर्थानं न्याय दिला त्या भरत गोगावले यांच्याकरता रायगडच्या पालकमंत्री पदासाठी शिफारस पत्र करायला हवं होतं. मात्र तसं न करता तटकरेंनी आपल्याच घरात हे पद घेतलं, असं वक्तव्य आमदार दळवी यांनी केलंय. त्यामुळे आमच्या कार्यकारिणीची बैठक घेऊन यावर योग्य निर्णय घेऊ आणि उद्याच्या महाराष्ट्र दिनाला मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते ध्वजारोहण झाल्यास त्याला कशा पद्धतीनं विरोध करायचा ते आम्ही निश्चित करू, असा इशारा सुद्धा आमदार Mahendra Dalvi यांनी तटकरे यांना दिलाय. महायुतीत अजूनही नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा कायम असून महाराष्ट्र दिनाच्या झेंडावंदन कार्यक्रमावरून रायगडमध्ये राजकीय वातावरण तापलं आहे. अद्यापही या दोन ठिकाणचा पालकमंत्रीपदाचा वाद सुरूच असल्याचं दिसून येतंय. Bureau report, Maharashtra news twenty four.